नमस्कार, गणपती डेकोरेशन सिरीजमध्ये आज आपण टिश्यू पेपरपासून अगदी झटपट आणि सोपी फुले बनवणार आहोत. या अगोदर ह्या सिरीजमध्ये आपण जास्वंदीची फुले, कुंदनची कंठी आणि कुंदन डायमंड वर्कचा शेला बनवला आहे. ही फुले बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे टिश्यू पेपर. आपण टिश्यू पेपरचे छोटे तुकडे कापून घ्यायचे. बेससाठी आपल्याला पातळ पुठ्ठाही लागणार आहे. या पुठ्ठ्यावर साधारण पावणे दोन ते दोन सेंटीमीटरचे सर्कल आखून ते कापून घ्यायचेत. आता आपण कापसाचा छोटासा गोळा घेऊन तो दोन बोटांनी पिळून त्याचा थोडा लांबट आकाराचा घट्ट गोळा बनवायचा. तुम्ही इथे कापसाऐवजी टिश्यू पेपरही घेऊ शकता. कापसाचे हे गोळे शक्यतो एकाच आकाराचे असावेत, म्हणजे आपल्या कळ्याही एकाच आकाराच्या होतात. आता टिश्यू पेपरचा एक तुकडा घेऊन त्यामध्ये कापसाचा बोळा मध्ये ठेवून टिश्यू पेपरने कव्हर करायचा व खालच्या बाजूने टिश्यू पेपर एकत्र करून पीळ द्यायचा. पीळ घट्टच द्यायचा, म्हणजे पीळ सुटत नाही. किंवा तुम्ही बोटाला थोडासा ग्लू लावूनही पीळ देऊ शकता, म्हणजे तो पीळ फिक्स होतो. ह्या कळीचं शेवटचं टोक थोडंसं कापून घ्यायचं, म्हणजे त्या सारख्या आकाराच्या होतात. आता आपल्या कळ्याही तयार आहेत. आता आपण जे सर्कल कापून घेतले त्याच्यावर ग्लू लावून घ्यायचा आणि त्यावर एक एक कळी चिटकवत जायची. ह्या सर्कलमध्ये जेवढ्या कळ्या बसतील तेवढ्या आपण चिटकवायच्या आहेत. तर ह्या सर्कलमध्ये साधारण बारा कळ्या बसलेल्या आहेत. तुम्हाला मोठा फूल हवं असेल तर तुम्ही सर्कल मोठा घेऊन जास्त कळ्या बसू शकता त्यात. आता सुईने ह्या कळ्या ॲडजस्ट करून व्यवस्थित शेप द्यायचा. आता आपण ह्या फुलांना मध्ये डेकोरेट करण्यासाठी डायमंड वापरणार आहोत. तुम्ही कुंदन, टिकल्या किंवा अगदी गोल्डन पेपरही वापरला तरी चालेल. मध्ये कसंही डेकोरेट केलं तरी ही फुले खूप सुंदर दिसतात. आणि ह्या फुलांचा वापर करून तुम्ही कंठी बनवू शकता, बॅकड्रॉपला वापरू शकता, तोरणासाठी वापरू शकता किंवा इतरही गणपतीच्या आजूबाजूला डेकोरेशन करण्यासाठी आपण या फुलांचा वापर करू शकतो. खूप सुंदर दिसतात फुलं ही, अगदी झटपट होणारी आणि एकदम सोपी आहेत. आणि तसं पाहिलं तर झिरो बजेट अशी ही फुलं आहेत. तर नक्की बनवून बघा, खूप छान दिसतात.